नमस्कार मित्रांनो, सध्या आपण आहे वडकी मैदानामध्ये आणि वडकी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका म्हणजेच बकासूरने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. तर वैभव दादा, काय सांगताल, आज प्रथम क्रमांक मिळवला बकासूरने?
गाडी सुंदर अशी पळाली, तिन्ही फेरे गाडी फरकानेच पळत होती. गाडी चांगली पळत होती.
दादा, मागच्या वेळी मोरगाव मैदानामध्ये पण आपला बावऱ्याचा आणि बकासूरचा पायरा झाला होता, पण काही कारणास्तव ही गाडी पळाली नाही, पण आज पळाली. तर कशी पळाली गाडी दादा आज?
नाही, तो बैल चिवळाला चांगला पळतो, त्यामुळं त्या पायरा करताना आबा बोलले होते की गाडी एक नंबर पळणार आहे, बैल द्या तुम्ही. आबांच्या एका शब्द आपण आबांना बैल दिला.
अच्छा, पायऱ्याचं नियोजन कसं झालं होतं दादा आजचं?
आबांनी जवळजवळ 1.5 महिना आधी सांगितलं होतं मैदान पाडणार आहे, कारण आबांचं मागच्या वर्षी एक नंबर केलता बावऱ्यानी, त्यामुळे आबा म्हणले यावेळेस पण आपल्याला मला एक नंबर करायचा आहे, तो बैल द्या म्हणले आम्हाला. मी म्हणलं चालते आबा, आपण पळू.
अच्छा, आणि दादा, गाडीचं स्पीडबद्दल काय सांगताल? गटाला, सेमीला आणि फायनलला कशी पळाली गाडी आज?
गाडी ही हिश्श्यात वाढते, वरती वरती गाडी चांगली पळते.
अच्छा दादा, आणि आज तुम्ही ड्रायव्हर वेगळाच बसवला होता गाडीवर, त्या ड्रायव्हरबद्दल थोडंसं सांगाल आम्हाला.
नाही, चिवळाला तो बैल म्हणजे चिवळा ड्रायव्हर, तो बैल कंटिन्यू तोच ड्रायव्हर आणतो आणि त्याला बैल दोन उड्या जास्तच पळतो, बाकीच्यांना कमी, पण त्याला दोन उड्या जास्तच पळतो.
अच्छा दादा, आणि बावऱ्यासोबत आज बकासूर पळाला. बावऱ्या म्हणजे पब्लिकनी पळतो, बकासूर पण पब्लिकनी पळतो, तर बावऱ्या बैलाबद्दल तुम्ही काय सांगताल आज?
बावऱ्याबद्दल सांगायचं म्हणजे झालं तर ही गाडी आमची एका मैदानात बुलेटला पडली होती, त्यानंतर आज ही गाडी गुलालात राहिली.
अच्छा, आणि दादा, आता वडकी मैदान आहे, म्हणजे हे दत्त जयंतीचं मैदान आहे, तर आज गट सेमी आणि फायनल म्हणजे सूर्यप्रकाशामध्ये झाली, तर या मैदानाबद्दल तुम्ही काय सांगताल वडकीच्या?
नवीन वर्षाची सुरुवातच चांगली झाली, वडकीकरांनी चांगलं एकदम मस्त मैदान भरवलं. अशी मैदान होणं काळाची गरज आहे, नाही तर ते 10-10 हजार वाटायला येतात आणि घरी जायला लागतं.
अच्छा दादा, आणि 2023 तर आपल्या बकासूरने गाजवलं आणि 2024 हे मैदान आहे आणि यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे, तर काय सांगताल, 2024 वर्षाची सुरुवात चांगली झाली आपली?
नाही, सुरुवात चांगली झाली. आता बैल पण जरा मुंबईमध्ये पण जरा ते बाटली वगैरे मारली राजाच्या पायाखाली, दोरावर वगैरे धरला, नाही तर त्या दिवशीच आपली बिनजोड झाली असती.
अच्छा, म्हणजे त्या दिवशी हां, त्या दिवशी दादा ते व्हिडिओ वगैरे पण सगळीकडे व्हायरल झाले.
त्यांनी आज इकडं दाखवून दिलं.
नक्की काय झालं होतं मुंबईमध्ये तिथं?
गाडी काय आलं, जर बैलावरती प्रेम आहे राजावरती, पब्लिक असं फाटी देऊन उभं राहिलं होतं, बैलांना पळता आलं नाही. आणि ते झालं झालं निकालावरती देवदगडाविषयी त्या राजाच्या तोंडावर बाटली मारली, ती बाटली बक्काच्या पायाखाली आली, तर तिथं गाडी थोडी डिली झाली, तेवढ्यात ती गाडी सरून निकाल घेतला आणि दोरा ऑलरेडी ओढून धरला होता.
अच्छा दादा, आणि 2024 त्याची सुरुवात चांगली झाली. दुसरी गोष्ट म्हणजे पुसेगावचं मैदान जवळ आले आणि त्या पुसेगावच्या मैदाना अगोदरच आपल्या बकासूरने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. मग हे पुसेगावच्या मैदानासाठी हे आपल्याला एक चांगला शुभ संकेत आहे, तर काय सांगताल दादा त्याबद्दल?
संकेत म्हणलं तर बैलाला बैल पुरला की बैल कुठे बी कुठल्याही मैदानात जाणार, कुठे बी पळून. बैलाला बैल नाही, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. बैलाला कुठलाही बैल पुरू द्या, बैलगाडी ओढून लावणार तर लावणार.
अच्छा दादा, आणि मी पुढची गोष्ट म्हणजे आता पुसेगावचं मैदान आहे, तर पुसेगावच्या मैदानासाठी कशी तयारी चालली आपल्या बकासूरची?
अजूनपर्यंत काय पायरा झालेला नाहीये.
हां,
आज जी बैल चांगली पडली त्यातला एखादा बैल घालून आपण मग त्याची गाडी बघायची. बघ म्हणजे पायरा आजच्या आज होणार पुसेगावचा.
आजच पायरा होणार.
हा, आज होणार.
अच्छा, आणि जे आता हे बकासूर प्रेमी सगळे आलेले आहेत, खास बकासूरला बघण्यासाठी आलेले आहेत, तर त्या बकासूर प्रेमीबद्दल काय सांगतो दादा?
हो. बकासूरच्या प्रेमीबद्दल म्हणजे जीवापाड प्रेम करतात ते त्याच्यावर. सकाळी ऊन कळत नाही का गारठा कळत नाही काय, सकाळी निघतात टू व्हीलरवर किती जण लांबून येतात, एवढं प्रेम करतात बैलावर.
अच्छा दादा, म्हणजे एवढं प्रेम आहे की आम्ही यूट्यूबवर सोशल मीडियावर बघतो की लोक अक्षरशः बकासूर आला की जेवत नाहीत, तर काय एवढं प्रेम काय बकासूरवर?
त्या दिवशी सासवडला बैल पडला ना, त्यानंतर म्हणजे एवढे फोन आणि एवढे की अक्षरशः बारीक पोरं म्हणा रडत होते डायरेक्ट, महिला वगैरे घरात म्हणजे नाही का फोन करत होते लागले का जास्त, पण त्याला काय एवढं लागलं नव्हतं. तो मुद्दाम पडला होता कारण त्याला वाटलं की पुढच्या चाकात आपण गुतल, त्याच्यामुळे तो मुद्दाम पडला होता खाली, खर्चटलं होतं फक्त.
अच्छा, म्हणजे दादा आता हां,
पण एवढं प्रेम बघून ना खरंच लय म्हणजे आनंद झाला होता त्या दिवशी.
म्हणजे लोकांचं प्रेम आणि आशीर्वाद त्याच्यामुळे आपला बकासूर लवकरात लवकर रिकवर झाला असं म्हणू शकता तुम्ही.
फार नवस केलं ते लोकांनी त्या दिवशी, बकासूर लवकर बरं व्हावं, त्याला काही झालं नाही असं तर बरंच फोन लावून विचारत होते.
हां, अच्छा दादा, आणि आता पुसेगावचं मैदान जवळ आलंय. पुसेगावचं मैदान म्हणजे मागच्या वर्षी सोन्यासोबत आपला बकासूर पळाला आणि त्या मैदानामध्ये आपला हिंदकेसरी झाला आणि तुम्ही म्हणले होते की बकासूरला तुम्हाला 7 वेळा हिंदकेसरी करायचंय, तर पुसेगावच्या मैदानाबद्दल काय सांगताल दादा तुम्ही?
हा,
तुमच्या शब्दातनं सांगा पुसेगावच्या मैदानाबद्दल.
पुसेगावचं मैदान यावेळेस चांगलं होईल, मागच्या वेळेस झालं तसंच. बैलाला बैल पुरला तर आपण तिथं करणार, आपण म्हणत नाही छाती ठोकून की आपला बैल एक नंबर करणार, पण बैलाला बैल पुरला की बरेच जण आता म्हणतात की मी एक नंबर करणार, मी एक नंबर करणार, पण ते नशिबाचा खेळ आहे, आठ पायाचा माळा आहे तो, कधी काय बिघडू शकतो. मोर काय म्हणतात कोणी इथं छाती ठोकून सांगायचं नाही उद्या तिथं की आज जे म्हणतात मी उद्या एक नंबर करणार, तिथं जाऊन गटाला मार खात्यात.
ठीक आहे दादा. अच्छा, आणि या मैदानामध्ये दादा बकासूरने प्रथम क्रमांक मिळवला नव्हता आणि आज तो मिळवला, तर काय सांगताल त्याच्याबद्दल?
आनंद आहे ना, खूप आनंद आहे.
ठीक आहे दादा, तुम्हाला आणि बकासूरला आणि जे सर्व शरीर प्रेमी आहेत बकासूरचे सर्वांना पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.